नमस्कार, श्री swami samarth. मी साहिल निकम. आज आपण श्री swami samarth महाराजांनी एका अंधभक्तास श्री कृष्ण रूपाचे दर्शन घडवले ही कथा ऐकणार आहोत. संपूर्ण कथा ऐकणार ना? चला तर मग सुरुवात करूयात. द्वारकापुरीत त्यावेळी सूरदास नावाचे महान कृष्णभक्त राहत होते. हे सूरदास जन्मांध होते. आपणास सगुण साकार असे श्रीकृष्ण दर्शन व्हावे अशी त्यांची फार इच्छा होती. swami samarth सूरदासांच्या आश्रमात येऊन उभे राहिले. त्यांनी सूरदासाला हाक मारली. म्हणाले, तू ज्याच्या नावाने हाका मारीत आहेस तो मी बघ इथ तुझ्या दारात येऊन उभा आहे. सूरदास, पहा जरा. इतकं बोलून समर्थांनी त्यांच्या दोन्ही डोळ्यांना हस्तस्पर्श केला. त्याबरोबर सूरदासाला दिव्यदृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना शंख, चक्र, गदाधारी असे श्रीकृष्णाचे सगुणरूप दिसू लागले. सूरदास सद्गदित झाले. थोड्या वेळाने भानावर आल्यावर त्यांना स्वामी समर्थांनी आपले वास्तव रूपाचे दर्शन घडविले. सूरदास भारावून गेले आणि स्वामी समर्थांना म्हणाले, मला दिव्यदृष्टी दिली, आता मला जन्ममरणाच्या या तापापासून मुक्त करा. स्वामी समर्थांनी सूरदासाला तू ब्रह्मज्ञानी होशील असा आशीर्वाद दिला. बोला श्री swami samarth. कथा आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हो, सर्व स्वामी भक्तांना पर्यंत नक्की पोहोच.